खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. आमदार चषक 2026 शिवमुद्रा कौलवची विजयी गरुडझेप, निमगाव (पुणे) उपविजेतेपद, शिवशक्ती मंडळाचे उत्कृष्ट नियोजन. आमदार डॉक्टर विश्वजित बाळासाहेब कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेली आमदार चषक 2026 भव्य कबड्डी स्पर्धा पलूस येथील हुतात्मा स्मारक मैदानावर प्रचंड उत्साहात आणि क्रीडाप्रेमींच्या जल्लोषात संपन्न झाली. 60 किलो वजन गटातील खेळाडूंसाठी खुली असलेली ही स्पर्धा महाराष्ट्रातील नामवंत संघांच्या सहभागाने रंगली. अंतिम सामन्यात दमदार खेळ सादर करत शिवमुद्रा कौलव संघाने प्रथम क्रमांक पटकावला, तर निमगाव (पुणे) संघाने द्वितीय क्रमांक मिळवला. शिवशक्ती ग्रुप पलूस संघाने तृतीय तर स्वराज्य फाउंडेशन तासगाव संघाने चतुर्थ क्रमांक मिळवून आपली छाप पाडली. बक्षीस वितरण समारंभास तालुक्याचे नेते राजेंद्र लाड, शिवशक्ती ग्रुपचे अध्यक्ष भरतसिंह इनामदार, नगराध्यक्षा संजीवनी पुदाले, माजी गटनेते सुहास पुदाले, उपनगराध्यक्ष रोहित दळवी, चंद्रकांत पवार, अजित सूर्यवंशी, गिरीश गोंदिल, नगरसेवक धीरज घोरपडे, माणिक भोरे, नगरसेविका विदुलता इनामदार, सुरेखा फडनाईक, ऋषिकेश जाधव, BR Patil, Shivling Ingale, Rupesh Shendge, Rahul Sadamate, Nandkumar Nikam मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेसाठी आकर्षक रोख बक्षिसांची घोषणा करण्यात आली होती. प्रथम बक्षीस 33,333, द्वितीय बक्षीस 25,555, तृतीय बक्षीस 20,000 आणि चतुर्थ 15,555 देण्यात आले. याशिवाय वैयक्तिक कामगिरीसाठीही विशेष पुरस्कारही देण्यात आले. एकलव्य ग्रुपच्या वतीनं देण्यात येणारा बेस्ट रायडर पुरस्कार अतुल पाटील यांनी पटकवत सायकल जिंकली, तर बेस्ट डिफेंडर पुरस्कार रुद्र वारे यांनी मिळवला. आठवणीतील लकी शाळा यांच्या वतीनं देण्यात आलेली सायकल ही विजेत्याला प्रदान करण्यात आली. ही स्पर्धा भरत इनामदार युवा शक्ती पलूस यांच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. बाळासाहेब इनामदार, भरतसिंह इनामदार, मानसिंग इनामदार, अभिजित इनामदार, इंद्रजित इनामदार, सदाशिव शिंदे, मयूर कोळी व सर्व कार्यकर्त्यांनी उत्कृष्ट नियोजन करत स्पर्धा यशस्वी केली.
मैदान व्यवस्था, खेळाडू सुविधा व पंच नियोजनासाठी सुरेश पाटील, रवी कोरे, नाना नलवडे, सचिन नलवडे, बाळू वगरे, आकाश पाटील यांनी परिश्रम घेतलं. यावेळी बोलताना सुहास पुदाले म्हणाले की, शिवशक्ती व्यायाम मंडळ व भरत इनामदार युवा शक्ती पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या स्पर्धेमुळे तालुक्यासह जिल्ह्यातील कबड्डी खेळाडूंना आपले कौशल्य सादर करण्याची मोठी संधी मिळाली असून क्रीडा क्षेत्राला नवी चालना मिळेल. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मानसिंग इनामदार यांनी केलं, तर सूत्रसंचालन विजय पाटील, सुनील पुदाले यांनी केले. मोठ्या संख्येने कबड्डीप्रेमी खेळाडू व नागरिकांची उपस्थिती लाभल्याने संपूर्ण परिसर क्रीडामय वातावरणाने भारावून गेला.